म्हसळा तालुक्यातील घोनसे घाटामध्ये सोमवारी रात्री भांडणादरम्यान मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या स्थानिक युवकाला मध्यधुंद पर्यटकांकडून मारहाणीची घटना घडली होती आता या घटनेचे संज्ञान म्हसळा हिंदू मुस्लिम आणि बौद्ध समाजाने घेतले आहे या प्रकरणी म्हसळा हिंदू मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या प्रतिनिधींनी मंगळवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेतली या बैठकीमध्ये म्हसळा पोलीस ठाण्यात मुद्देसूद निवेदन देण्याचे ठरले यानंतर म्हसळा हिंदू मुस्लिम आणि बौद्ध समाज प्रतिनिधींनी म्हसळा पोलीस ठाणे प्रभारी कहाळे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले यावेळी हिंदू समाज अध्यक्ष समीर बनकर मुस्लिम समाज अध्यक्ष नाझीम चौगले तसेच बौद्ध समाजातर्फे संतोष जाधव व प्रतिनिधी उपस्थित होते म्हसळा तालुक्यामध्ये पर्यटकांच्या माध्यमातून काही सहा घटना झालेल्या आहेत या घटनेचं हिंदू मुस्लिम बौद्ध समाज यांची एकत्र एक बैठक होऊन आपण पुढील निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनात त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात ते यावी तरी पाच आरोपी आर पकडलेले आहेत त्यातले तीन हे सराईत गुन्हेगार आहेत आणि त्यांच्यावर त्या कर्माच्या पद्धतीने जिथे जिथे गुन्हे होते त्यांनी ती कारवाई करण्याची भूमिका त्यांच्यावरही केले तीन दिवसांनी त्यांना सी दिवस दिलेले आहे असं संबंधी ए पी आय काळेसाहेबांनी सांगितलं आहे तसे मोटरसायकलवर जे पाच गाड्या चालवतात आणि त्यांच्या मध्ये पण अपघात होऊ शकतो त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी हो अशा पद्धतीने एक निवेदन दिलेलं आहे आणि जे माणगाव ते दिव्यागर पर्यंत किंवा हरेश्वर पर्यंत शिवराज पर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे बोर्ड लावले पाहिजेत मद्यपान करू नका दारू काढू नका आणि ह्याच्यातून वेग्य ती कारवाई करण्याची भूमिका मान्य काळे साहेबांनी केलेली आहे आणि आता आपण निवेदन देऊन आम्ही बाहेर पडलो आहोत प्रकल्प झाला आणि मनुष्य मध्यस्थित जातो भांडण होत आहे त्याच्यामध्ये मध्यस्थ करता गेला त्याच्यावरच या पर्यटकांनी दगड गुळ केली आणि तो गरज आय सी मध्ये आहे हे वारंवार ह्या महिन्यामध्ये दोन महिन्याची ही चौथी इन्सिडेंट आहे ह्या संबंधित आम्ही पोलीस स्टेशन मस्तमध्ये आलो होतो पोलीस साहेब पोलीस इंचार्ज साहेबाकडे आमची आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की ह्याला जर तुम्ही आला घातला नाही कायदा सुव्यवस्थेवर जो कंट्रोल ठेवला नाही ते हे परकर होत राहणार आणि इथले स्थानिक लोक आहेत त्यांना हे ते अन्याय नेहमीप्रमाणे सोसाय पडणार तेव्हा हे आम्ही त्यांना विनंती केली आहे के की तुम्हाला आम्ही निवेदन देतो ह्या निवेदनमध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे के की जे गुन्हेगार आहेत त्याच्यामध्ये तीन हे हिस आहेत आणि दुसरे दोन पाच गुन्हेगार अटक केलेले आहेत रिमांडमध्ये घेतलेले आहेत त्यांच्यावर कारवाई चालू आहे तसंच आम्ही त्यांना म्हटलेलं आहे ह्यांच्यावर सक्त सक कारवाई करण्यात यावी दुसऱ्या त्यांनी सांगितले आहे की जो माणगाव ते भोनगर आणि सिवर्धन मार्ग आहेत ते फलक लावण्यात यावे त्याच्यामध्ये सूचित करण्यात यावे की दारू पिऊन गाडी चालवणे अशा करून हे करणे सक्त मनाई आहे असा तुम्हाला सक्त त्याच्यावर कायदेशीर कारवाई केल्या जाईल त्याच्यानंतर इथे जे मोटरसायकल ठीक आहे मुलं बिंदास्पणे गैरजबाबदारी चालवत आहेत त्याच्यामध्येही काय हानी होत आहेत त्रास होत आहेत ॲक्सिडेंट होत आहेत तिथेही त्यांना सांगितले आलेले आहे असे मुद्दे त्यांच्याकडे आम्ही निवेदनच्या स्वरूपात दिलेले आहेत आणि त्यांना विनंती केलेली आहे की है। ह्याच्यावर कारवाई करून आम्हाला त्याचा उत्तर द्यावा नाही तर सात दिवसानंतर आम्ही आमच्या परमाने समजले निवेदन अंमलबजावून नाही केली तर आम्ही जो आमच्या त्याला काय म्हणतो तीव्र आंदोलन करून त्याचा निषेध करू करूकरांचे सर्व पुणे नाशिक इथून येणाऱ्या पर्यटकांना आव्हान आहे की तुम्ही इथे पर्यटनासाठी येता मजा आनंद लुटा परंतु अशा मध्य मध्यधुंद्या अवस्थेत येऊन इथे धिंगाणा करून तुम्ही काय मिळवता हे तुमचे तुम्ही आत्मपरिषण करण्याचं गरजेचं आहे हे सर्व पर्यटकांसाठी नाही पण जे धिंगाणा करतात त्या पर्यटकांना नक्कीच आमच्या मसलेकरांचं आव्हान आहे तुम्ही अशा प्रकारच्या कृती करून तुम्ही आम्हा मसेकरांना त्रास देऊन आज आमचा एक सज्जन व्यक्ती सलीम घनसा सारखा अतिशय दुखापतीमध्ये आहे तर अशा प्रकारच्या घटना जर घडत गेल्या तर मग तुम्हाला थोडासा आमचा राग आणि ब्रागा सहन करावाच लागणार आहे परंतु पुण्यातील पर्यटकांनी ह्या गोष्टीचा विचार करून एकदम पर्यटनाचा आनंद लुटायला या पण ह्या मसेकरांना लुटायला येऊ नका असं आमचं मसेकरांचं आव्हान आहे